हार्ट अटॅकमुळे प्रमाण जगभरात मरण्याचे कारण असतात. Heart attack, cardiac arrest, heart failure एक झटक्यात जीव घेत असतो. लोकांनी ह्या लक्षणासाठी बऱ्याच लोकांना कमी माहिती असते जे हृदयात दुखण्याच्या वाट पाहत असतात आणि तोपर्यंत ही स्थिती जास्त बिघडू शकते. हार्ट अटॅक आल्याचे संकेत हृदयात दुखत असते. हार्ट अटॅकचा पहिला संकेत पहिला संकेत असतो, परंतु काही सेकंद एक महिना पहिले दिसून येतात. हे हाय बी पी, बॅड कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईडचे लक्षण असतात. कार्डिओ फेल्युअर हे प्रमुख कारण असते. ह्या लक्षणावर लक्ष दिले तर आपण हार्ट अटॅकपासून वाचू शकतो. आपण पाहूया की डोळ्यांच्या लक्षणांवरून हार्ट अटॅकपासून वाचवण्यासाठी काय मदत होऊ शकते. त्याचे पाहिले तर आपली झोप पूर्ण झाली नाही तर डोळे सुजत असतात, परंतु आपली झोप पूर्ण झाली तरी डोळे सुजत असते तर हृदयाचे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे डोळ्याजवळ पातळ पदार्थ जमा होऊ लागतात. काही लोकांना डोळ्याजवळ पिवळे पिवळे फोड दिसून लागतात. यामध्ये पिवळा पदार्थ भरून जातात. या स्थितीला एक्सक्लेरामायझेशन म्हणतात आणि हे कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड किंवा लिपिड हा थर जास्त प्रमाणात असतो. जेव्हा हृदयाचे कामकाज बिघडू लागते तेव्हा डोळ्यांना ताजे रक्त पोहोचत नसते. ही कमी डोळ्यांना प्रभावित करत असते, जसे दिसायला कमी येऊ लागते आणि डोळे दुखू लागतात. ही स्थिती गंभीर होऊ लागली तर नजर अंदाज करू नका. हाय ब्लड प्रेशरमुळे डोळ्यांच्या नसा कमजोर होऊ शकतात. ह्यामुळे नजर कमी होणे, डोळ्यात ब्लड क्लॉट, रेटिनामध्ये अडचण येऊ शकते. या लक्षणांवर नजर ठेवली तर हार्ट अटॅक येण्याच्या अगोदर इलाज करू शकतो. हार्ट अटॅकचे लक्षणे पाहूयात. छातीमध्ये दुखणे, श्वास घेताना फुलणे, छाती छातीचे ठोके अनियमित होणे, थकवा आणि कमजोरी येणे, त्याचप्रमाणे जास्त प्रमाणात घाम येणे, जबडे आणि खांद्यात दुखणे इत्यादी लक्षणे असतात. आपण ह्या लक्षणाकडे लक्ष लक्ष दिले तर आपण हार्ट अटॅकपासून वाचू शकतो.